भेटला मामा.
विकासनामा लाईव्ह मध्ये आपले स्वागत आहे. आपण आज लोकनेते सुंदररावजी सोळंके सहकारी साखर कारखाना या ठिकाणी वैष्णोदेवी मंदिर आणि या मंदिरामध्ये साई दिंडीचं आगमन झालेलं आहे. या ठिकाणी माजलगावहून अ, सर्व व्यापारी बांधव आलेले आहेत. या ठिकाणी अ, सोने सराफा असोसिएशनचे अ, सहसचिव अ, भागवतरावजी गायकवाड साई भक्त आहेत. आपण त्यांचे संवाद साधत आहोत. कशा पद्धतीने काय सांगू शकताल या दिंडीबद्दल?
आज या ठिकाणी माजलगाव व्यापारी महासंघाचे अध्यक्ष सुरेंद्र सेठ रैदासनी यांच्या आग्रहास्तव या ठिकाणी आम्ही त्यांना शब्द दिलता, आम्ही गुरुवार सोडायला तुमच्या महाप्रसादाला हजेरी लावू.
सगळीकडे फिरवा असं, सगळीकडे फिरवा, सगळे.
आणि या ठिकाणी साईबाबा म्हणजे सर्व धर्म समभाव, सबका मालिक एक. या ठिकाणी सर्व हिंदू मुस्लिम आपण सगळे एक बंधू आहोत. एक संदेश देणारे संत होऊन गेलेत. या ठिकाणी आम्ही बऱ्याच दिवसापासून, कारण कोणतीही गोष्ट अनुभवल्याशिवाय, कारण श्रद्धा आणि सबुरी या दोन गोष्टी आम्ही सोबत घेऊन चालत आहोत. कारण प्रत्येक ठिकाणी कधी कधी आपण श्रद्धा ठेवून सबुरी पण बाळगली पाहिजे. प्रत्येक व्यवसाय असो किंवा व्यापार, मोठमोठ्या व्यापाऱ्यांनी पण आपण डोक्यावर बर्फ ठेवून आणि संयम आणि निष्ठेने व्यापार केल्यानंतर त्याचं फळ आपल्याला निश्चित या स्वरूपात भगवंत देत असतो, साईबाबा देत असतो. कारण तेहतीस कोटी देवत त्याच्यापैकी आपण कोणत्याही देवावर श्रद्धा ठेवा आणि ते श्रद्धा म्हणजे मी माझा, तुम्ही जे म्हणला साई भक्त, तर मी साई भक्त मी कॉलेज जीवनापासून मी स्वतः काही गोष्टी अनुभवलेल्या. पाचशे रुपये महिन्याने मी साई कृपा मेडिकल गवते यांचं बीडमध्ये, तिथून मी सुरुवात माझी झालेली. कारण मी पाचशे रुपये महिन्याने मेडिकलमध्ये काम करत असताना मी असं ठरवलं की मी एक उद्योजक बनल आणि त्या स्वरूपात मी कॉलेज जीवनामध्ये ग्रॅज्युएशन झाल्यानंतर मी माझं लोहाला सध्या ॲडमिशन कोरोनामध्ये मी गेलो नाही पुढं, ॲडमिशन माझं परफेक्ट झालं नाही. पण एक देवाला मी विनंती केली की बाबा माझं साईनाथ या नावाने निश्चयाचा महामेरू, कारण मी मनामध्ये निश्चय ठेवला होता आणि आतापर्यंत त्याचे प्रयत्न आणि देवाची साथ ह्या गोष्टी मी स्वतः अनुभवलेल्या आहेत. कारण आपण जर ठरवलं तर आपण या जीवनामध्ये काही होऊ शकतो. याचं प्रचित आपले व्यापारी महासंघाचे अध्यक्ष त्यांनी जर शब्द दिला एखादा की आज माजलगाव या ठिकाणी खूप मोठा सत्संग या ठिकाणी तपपूर्ती सोहळा सप्त्याच्या स्वरूपात त्यांनी दाखवून दिलं की आम्ही व्यापाऱ्यांनी जर ठरवलं तर काही बी करू शकतो. आणि चाकरवाडीला मिश्रा साहेब आलते तर त्यांनी शब्द दिलता की आम्ही एक व्यापारी माजलगावची एक पंगत घेऊ, अन्नदान करू. आज जे हे सगळं जे चक्र दिसतंय, पैसा येईल पैसा जाईल, पण अन्नदाना इतकं पवित्र आणि खूप मोठं योगदान या ठिकाणी मी निश्चितच या ठिकाणी <clears throat> व्यापारी महासंघाचे आमचे रायदासनी सरांना, कारण त्यांच्या आतापर्यंत मी जवळून बघितलं की ते अन्नदानाला स्वतः झटून तन मन धनाने या ठिकाणी अर्पित करत असतात. निश्चितच त्यांच्या या कार्याला आणि त्यांच्या अन्नदानाला या ठिकाणी साईबाबा भरभरून असं त्यांना आशीर्वाद देवो, कारण त्याला संताची जोड आणि प्रयत्न आणि त्यांचं सातत्य या गोष्टीचं निश्चितच या ठिकाणी समर्पण आहे. आणि त्यांना आणि त्यांच्या टीमला, कारण क्रिकेटचा जरी कॅप्टन काम करत असला तर त्यांची टीम, मी त्या त्यांच्या टीमला पण निश्चितच योगदान देतो. कारण घुले सर त्यांच्या सावलीसारखं काम करतात, आपले बम सर आहेत, आबड सर आहेतच, कारण मी सावलीसारखं त्यांना काम करताना पाहिलेलं जवळून. कारण एकटा कॅप्टन कधीच काम करत नसतो, त्याला सगळ्याची सहकार्याची साथ लागते. तसंच आमचे विलासरावजी गायकवाड हे माझ्या बंधूसारखं निश्चित सुखदुःखामध्ये सहकार्य करा. विलास भैयाजी, विशाल भैयाजी देवकते, अशोकरावजी अनिल, निळकटजी महाजन, कारण सर्वांनी या ठिकाणी सगळ्याला सोबत घेऊन चालावं आणि सुखदुःखामध्ये आपला परिवार सोबत असेल अशी मी ग्वाही देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरोखर आताच अ, भागवतराव गायकवाड यांनी सांगितलेलं आहे की खरोखर अ, व्यापारी संघाचे अध्यक्ष अ, सुरेंद्र रेतसानी साहेबांनी खरोखर अ, चाकरवाडीला पंडित मिश्रा महाराज आले होते, त्या ठिकाणी एक दिवसाची पंगत घेतली होती. साहेब एवढं अलीकडे आहे, खरोखर साहेबांनी एवढं म्हणजे एक चांगल्या पद्धतीने नियोजन, कशा पद्धतीने ते नियोजन केलं होतं बरं तुम्ही?
सर्वांच्या सहकार्याने एक दिवसाच्या पंगतीचा आम्ही शब्द दिला होता माजलगावकरांच्या वतीने आणि त्याला माजलगावकरांच्या आणि व्यापारी बांधवांनी भरभरून प्रतिसाद दिला, राजकीय व्यक्तींनी पण भरभरून प्रतिसाद दिला आणि जवळजवळ आम्ही एकाहत्तर लाख एक हजार सातशे एकाहत्तर रुपये चाकरवाडीला अन्नदानासाठी प्रदीपजी मिश्रा यांच्या कथेसाठी आम्ही देऊ शकलो. आणि हे सर्व या सर्व जे पाठीमागं उभे आहेत त्या सर्व टीमचं सहकार्य असल्या कारणानेच आम्ही करू शकलो. आणि माऊली महाराजांचा प्रचंड आशीर्वाद या बीड जिल्ह्यावर आहे, त्या पुण्यभूमीच्या नावानेच हे सर्व सहकार्य मिळालं, नाही तर एकाहत्तर हजार रुपये मिळणं, एकाहत्तर लाख रुपये मिळणं ही काही सोपी गोष्ट नाहीये.
खरोखर अ, रेतसानी साहेबाचं अ, कुठेही गेलं तरी मागं पण त्यांचं नाव निघतंय. खरोखर त्यांनी एवढी म्हणजे अन्नदानाची सेवा घेतली होती, त्यांचं विकासनामा लाईव्हच्या वतीने अभिनंदन. या ठिकाणी विशाल देवकते आहेत, काय सांगू शकताल या अ, साई दिंडीबद्दल?
काय दिंडीबद्दल सांगायचं म्हणलं तर जवळपास ह्या दिंडीला आज पंचवीस वर्ष च्या आसपास झालेले आहेत. खूप अ, वर्षापासून चालणारी दिंडी आहे. अखंड परंपरा चालू आहे. पाथरी ते पंढरपूरला ही दिंडी जाते आणि त्यामध्ये आमचे मार्गदर्शक व्यापारी महासंघाचे अध्यक्ष आदरणीय सुरेंद्र सेठ रेदासनी यांची पंगत असते दरवर्षी. त्यामुळे या ठिकाणी महाप्रसादासाठी बोलत असतात आणि आज जवळपास पंधरा वर्ष झाले सुरेंद्र सेठची या ठिकाणी पंगत आहे. त्यामुळे आम्ही या ठिकाणी साईबाबाच्या दर्शनाला व या ठिकाणी पंक्तीचा आस्वाद घेण्यासाठी आलो. सुरेंद्र सेठने आम्हाला बोलवलं. हेच नाही तर सुरेंद्र सेठ जेव्हा पण आम्हाला एक आता आता त्यांनी सांगितलं की आपण या ठिकाणी पंगत केली, परिमिश्राचा कार्यक्रम केला, पण त्याच्याबरोबरच अध्यात्मामध्ये तर त्यांचं काम आहेच आहे सर्व व्यापारी महासंघाच्या मदतीने, परंतु सामाजिक कार्यामध्ये देखील त्यांचं खूप मोठं योगदान आहे. आ- आताच एक विद्यार्थिनी जी होती एक अ, पातूरला आमच्या, किंवा एक गरीब घरची विद्यार्थिनी होती की तिला डॉक्टर व्हायचं होतं, जर प- पैसे भरायला फीस नव्हती मेडिकलसाठी, तिच्या पहिल्या वर्षीपासूनची फीस अखंडपणे हे सु- व्यापारी महासंघ सुरेंद्र सेठच्या मार्गदर्शनाखाली करतो. आज जवळपास तिसरं वर्ष आहे. तिची पूर्ण मेसची फीस, तिची ट्युशनची फीस, तिची हॉस्टेलची फीस, कॉलेजची फीस पूर्ण जबाबदारी ही व्यापारी महासंघाने घेतलेली आहे, ती पण त्यांनी दिलेली आहे. म्हणजे अध्यात्माबरोबर सामाजिक उपक्रमात देखील माजलगावमध्ये व्यापारी महासंघाचं खूप चांगलं काम आहे. त्याला सर्वच आता त्यांनी सांगितलं तसं सर्व व्यापारी महासंघाला पूर्ण व्यापाऱ्याचा पाठिंबा आहे. त्यामध्ये सर्वच व्यापारी या ठिकाणी त्यांच्या सर्व चांगल्या कार्याला असे स्वतःहून या ठिकाणी वेळ देतात. आज या ठिकाणी सहाला सुरू झालेले पंगत आता नऊ वाजले तरी देखील पंगत चालू आहे. आणि स्वतः खूप मोठे मोठे व्यापारी या ठिकाणी पंगत द्यायले, पत्रवाळ्या उचलतायत, झाडून मारतायत, खरकट्या पत्रवाळ्या उचल उचलतात. म्हणजे अन्नदान श्रेष्ठदान या ठिकाणी म्हणलेलं आहे. यामुळं जवळपास पंधरा वर्षापासून अखंड चालू असलेल्या अन्नदानाची सेवा इथून पुढे देखील सुरेंद्र सेठच्या माध्यमातून साईचरणी घडो आणि त्यांची अनुभूती त्यांना उत्तरोत्तर येवो, त्यांच्या प्रगतीमुळे त्यांच्याकडून आणखीन सामाजिक व आध्यात्मिक कार्य घडो, मी अशी या ठिकाणी साईबाबा चरणी प्रार्थना व्यक्त करतो. धन्यवाद.
खरोखर या ठिकाणी अ, साई भक्त सर्व आहेत. सर्व माजलगावात अ, तील सर्व व्यापारी बांधव सर्वांचं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सहकार्य आहे आणि असंच या ठिकाणी अन्नदान अ, घडत राहील अशी त्यांनी अ, इच्छा व्यक्त केलेली आहे. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, तेलगाव.